आज दिनांक 17 मार्च 2024, वार रविवार. जन जन साक्षर साक्षरतेकडून समृद्धीकडे उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान चाचणी आज आपल्या समाज विकास माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सागाव येथे 100% उपस्थितीत पार पडली. तुम्हाला जे शिकवलं आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. हां, तुमचे जे शिक्षण घेतलेलं आहे तुम्ही मुलांकडनं, त्या पद्धतीनं पेपर सोडवायचं आहे. हां, तुमच्याकडे पाहून वाटत नाही तुम्ही सुशिक्षित असाल असं आम्हाला दिसतंय. तुम्ही शाळेत शिकलाच नाही आहे? छान. आमच्या मुलांनी तुम्हाला शिकवलंय. छान. बघूया तुम्हाला पेपर कसं जातोय ते. खूप खूप शुभेच्छा सर्वांना आणि छानपैकी पेपर सोडवा. जे येतंय ते तुम्हाला काळ्या पेनानं किंवा निळ्या पेनानं रंगवायचं आहे. ठीक आहे. खूप खूप शुभेच्छा. काही अडचण आली तर आमचे शिक्षक आहेत, ते तुम्हाला सहकार्य करतील. उशीर झाला यायला, घरातली कामं होती? बरं बरं. आज पेपर होता तुमचा 10 वाजेपासून. हे बघा, सगळ्यांनी पेपर दिलाय. आता इथे बसलीत लोक. हां, बऱ्यापैकी गेलीत आमची 20-22 लोक आता पेपर देऊन गेली इथनं. चालते, पेपर सोडवा. काही अनुभव आला तो आमच्याशी शेअर करा. काही अडचण आली तर आम्हाला विचारा. हां, काय सुरू काय उशिरा आलाय आज? घरातली कामं होती, त्यांच्याकडे बोट दाखवताय. पेपर होता आज आपला. हां, 30-35 लोक होऊन गेलीत आमचे सकाळी 10 वाजेपासून. चालते चालते, पेपर देतो तुम्हाला. छानपैकी पेपर सोडवा. शिकवलेलं जेवढं आहे तेवढं, जेवढं आठवतं तेवढं सगळं सोडवा. काय दोघांनी द्यायचा पेपर. परीक्षा तुमची लिहिता आलं व्यवस्थित? छान. शिकवलेलं सगळं समजलं? चला ठीक आहे, या मावशी.